लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त देशभरात राष्ट्रीय एकता दिन साजरा करण्यात आलाय. मुंबईतील विविध पोलीस ठाण्यातर्फे रन फॉर युनिटी उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सायन, खेरवाडी, टिळकनगर, नवी मुंबईतील रबाळे पोलीस ठाणे आणि पनवेल लोहमार्ग पोलीस ठाणे इथं पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांनी उत्साहानं सहभाग घेतला. पनवेल लोहमार्ग पोलीस ठाण्यातर्फे पनवेल रेल्वे स्थानकावर रेल्वे पोलीस बँडचा विशेष कार्यक्रम पार पडला. रबाळे पोलीस ठाण्यानं एक धाव एक भारत एकता आमची ताकद या घोषवाक्यासह भव्य दौड काढली. टिळकनगर पोलीस ठाण्यानं सह्याद्री क्रीडांगण परिसरात एकतेचा संदेश देणारी रन फॉर युनिटी आयोजित केली होती. या कार्यक्रमात नागरिक, विद्यार्थी, पत्रकार, सामाजिक संस्था आणि स्थानिक प्रतिनिधी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. पोलीस अधिकाऱ्यांनी सरदार पटेल यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांच्या कार्याचा गौरव केला. भारत माता की जय आणि वंदे मातरम या घोषणांनी परिसर राष्ट्रभक्तीनं दुमदुमला. कार्यक्रमाच्या शेवटी सहभागींना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं आणि राष्ट्रगीतानं समारोप करण्यात आला. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी. मुंबईतील पवई परिसरात घडलेल्या थरारक प्रकरणात आरोपी रोहित आर्या ठार झालाय. त्यानं पवईतील आर ए स्टुडिओमध्ये सोळा अल्पवयीन मुलं आणि एका कर्मचाऱ्याला ओलीस ठेवलं होतं. आर्याने मुलांना ऑडिशनच्या बहाण्यानं बोलवून बंदिस्त केलं होतं. घटनेची माहिती मिळताच मुंबई पोलिसांनी बचाव कार्य सुरू केलं आणि सुरक्षा दलांच्या प्रत्युत्तरादाखल झालेल्या कारवाईत आरोपी छातीत गोळी लागून जखमी झाला. उपचारासाठी त्याला जे जे रुग्णालयात दाखल केल्यानंतर उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्याच्या शवाचं शवविच्छेदन जे जे रुग्णालयात करण्यात आलंय. पुढील तपास मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आलाय. त्याचं पार्थिव त्याच्या राहत्या घरी पुणे इथं रवाना करण्यात आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी. मतदार यादीतील दोष दूर करून निवडणुकांना सामोरं जायची तयारी आहे हे बोलण्याची हिंमत भाजपानं अगोदर दाखवावी, बाकी सदोष यादीबद्दल मूक असणाऱ्यांना मूक आंदोलनच सुचणार असं वक्तव्य गजानन काळे यांनी केलंय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि महाविकास आघाडीच्या आजच्या सत्याच्या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून भारतीय जनता पक्षाने मूक मोर्चा न काढता स्वतःच्या थोबाडीत मारा आंदोलन केलं पाहिजे. मुळातच मतदार यादीतील दोष दूर करून निवडणुका घ्या हे बोलण्याची हिंमत भारतीय जनता पक्षाने स्वतः प्रथम ठेवली पाहिजे.
राज्यात गेल्या काही दिवसांपासून सतत पाऊस सुरू आहे. पावसानं थैमान घातलंय. एक नोव्हेंबर उजाडलाय तरीही अजूनही पाऊस काही थांबण्याचं नाव घेत नाही. आजही भारतीय हवामान विभागानं पावसाचा इशारा दिलाय. मुंबईमध्ये रात्रभर पाऊस कोसळला असून सकाळीही पावसाचा जोर बघायला मिळतोय. विदर्भ, मराठवाड्यात आजही पावसाचा इशारा आहे. पाऊस थांबण्याचं नाव घेत नाहीये. राज्यातील अनेक भागात ढगाळ वातावरण असणार आहे. वीज विजांच्या कडकडाटासह पावसाचा अलर्ट देण्यात आलाय. सततच्या पावसामुळे शेतकरी राजा चिंतेत असून पिकांचं मोठं नुकसान झालंय. दिवाळीनंतरही राज्यात पाऊस सुरू आहे. मोन्था चक्रीवादळाचा प्रभाव अजूनही दिसत आहे. त्यामुळे कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय.
महायुती सरकारनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी तारीख निश्चित केली आहे. तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफीचा निर्णय घेऊ असं आश्वासन काल सरकारनं दिलं आणि लगेचच अजितदादांनी शेतकऱ्यांना कडू गोळी दिली आहे. सारखं सारखं फुकट, सारखं सारखं माफ कशाला हवंय असा सवाल करत त्यांनी शेतकऱ्यांना फटकारले. त्यामुळे सरकारच्या मनात नेमकं चाललंय तरी काय असा सवाल केला जातोय. कर्जमाफीवर अजितदादांच्या वक्तव्यानं मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. महिलेला पाहून शिट्टी वाजवणं, महिलेची ओढणी खेचणं हा विनयभंगाचाच गुन्हा आहे. अशा कृत्यामुळे महिलेच्या प्रतिष्ठेला धक्का बसतोय असं निरीक्षण मुंबईतील बोरिवली येथील अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांनी नोंदवलंय. तर या प्रकरणात न्यायालयानं आरोपीला सहा महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली, तसंच आरोपीला एक हजार रुपयांचा दंडही सुनावलाय. निवाड्यामुळे टपोरी आणि रोड मजनूंना दणका बसेल, टवाळखोरांना यामुळे जरब बसणार असल्याचं दिसून येतंय. मतदार याद्यांतील घोळाविरोधात सत्याचा मोर्चा दुपारी एक वाजता सुरू झालाय. या मोर्चासाठी राज ठाकरे हे अगोदरच दाखल झालेत. त्यांनी लोकलनं प्रवास केलाय. आता इतर नेतेही हळूहळू दाखल होत आहेत. मुंबई महानगरपालिका मुख्य इमारतीसमोर पुण्यातून जागरण गोंधळ घालणारे दाखल झालेत. संबळ वाजवून जागरण गोंधळाला सुरुवातही झाली. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येऊ द्या, शिवसेना आणि मनसेचं सरकार येऊ द्या, यासाठी तुळजाभवानीकडे गोंधळी प्रार्थना करणार आहेत. फॅशन स्ट्रीट ते मुंबई महापालिकेपर्यंत हा मोर्चा काढण्यात येणार आहे. या ठिकाणी प्रमुख नेते मोर्चेकरांना, आंदोलकांना मार्गदर्शन करणार आहेत. मुंबईतील चार नवीन ठिकाणी दररोज सकाळी सात ते नऊ या नियंत्रित वेळेत कबुतरांना खाद्य देण्याची परवानगी देण्याचा निर्णय बीएमसीनं घेतलाय. मुंबईतील अनेक कबूतरखाने उच्च न्यायालयाच्या आदेशाने बंद करण्यात आले आहेत. दरम्यान कबूतरखान्यांबाबत नागरिकांच्या हरकती, सूचना मागवून अंतरिम निर्णय घेण्याचे निर्देशही न्यायालयाने दिलेत. त्यानुसार कार्यवाही करून मुंबईत जी दक्षिण विभागातील वरळी जलाशय, के पश्चिम विभागात खारफुटी परिसर, Lokhandwala back road, Vesave S T P प्रकल्पाजवळ, अंधेरी पश्चिम टी विभागात खाडीजवळील परिसर, जुना ऐरोली मुलुंड जकात नाका, ऐरोली मुलुंड जोड रस्ता, मुलुंड पूर्व आणि आर मध्य विभागात गोराई मैदान, बोरिवली पश्चिम या नवीन ठिकाणी कबुतरांसाठी परवानगी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दरम्यानचे कबूतरखाने बंद आहेत ते बंदच राहतील असंही स्पष्ट करण्यात आलंय. या बातमीसह मुंबई बुलेटिनमध्ये आता इथेच थांबतोय. अशाच मुंबईतील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.